नमस्कार मंडळी, आज आपण अशी एक मोठी बातमी घेऊन आलो आहे, ती म्हणजे नमो शेतकरी योजना शेतकऱ्यांसाठी. ती म्हणजे आता शेतकऱ्यांना पहिले 6000 भेटत होते, तर ते आता तब्बल 9000 रुपये हे थेट तुमच्या खात्यामध्ये जमा होणार आहेत. काय डिटेल आहे, काय माहिती आहे आणि काय सूत्रांनी काय माहिती दिली आहे, मुख्यमंत्री साहेब काय म्हणत आहे यावर, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामध्ये कोणते सरकारने आदेश काढले आहेत, नवीन GR कशा पद्धतीचा आहे आणि ते कोणत्या पद्धतीने तुम्हाला तुमच्या खात्यामध्ये हे मिळणार आहे, ते थेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. आणि शेवटी आपण एक यादी जाहीर करणार आहोत, ते यादीत जर तुमचं नाव आहे का ते तुम्हाला चेक करायचं आहे. चला तर सुरू करूया आजच्या या व्हिडिओला. नमस्कार शेतकरी बांधवांनो, जर तुम्ही नमो शेतकरी सन्मान निधीचे योजनेचे शेतकरी असाल तर तुमच्यासाठी ही बातमी आली आहे. या योजनेत शेतकऱ्यांना आधी वर्षाला 6000 रुपये मिळत होते, पण आता सरकारकडून असे सांगितले गेले आहे की पुढे लोकांना 9000 रुपये मिळू शकतात. ही योजना केंद्र सरकारच्या PM किसान योजनेवरच आधारित आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितले आहे की खरीप हंगाम 2025 सुरू होण्याआधी शेतकऱ्यांना हा खात्यात हप्ता हा जमा होणार आहे. तत्पूर्वी शेतकऱ्यांसाठी हा याचा निधी सुद्धा मंजूर झालेला आहे. या महिन्यातील हप्त्याचा हा निधी सुद्धा मंजूर झालेला असून आणि निधी मंजूर झालेला असून त्याचे लवकरच तुमच्या खात्यावर हे पेमेंट येणार आहे. आणि हा जो GR आहे हा तुमच्या शेतकऱ्यांसाठी हा पुढच्या महिन्यापासून हा लागू होणार आहे. पण अजूनही सरकारकडून लागणारे 3000 कोटी रुपये ही जमा करण्याची तयारी पूर्ण झालेली नाही, त्यामुळे शेतकऱ्यांच्या पैशामध्ये हा उशीर झालेला आहे. सध्या या योजनेसोबतच ॲग्रीस्टॉक शेतकरी ओळखपत्र अनिवार्य केलेले आहे, पण नमो शेतकरी योजनेसाठी अजूनही अधिकृत आदेश हे आलेले नाहीत. फक्त ओळखपत्र असलेल्या शेतकऱ्यांनाच पैसे मिळतील की काय याबाबत शंका आहे. या योजनेचा 7वा हप्ता हा लवकरच मिळणार आहे. या हप्त्यासाठी राज्यातील जवळपास 93 लाख शेतकरी हे पात्र ठरले आहे. अनेक शेतकरी या पैशाची वाट सुद्धा पाहत आहेत, कारण त्यांना बियाणे खतं घ्यायची गरज आहे. काही शेतकऱ्यांसाठी नुकसान झाले असल्यामुळे यांना या पैशाचा खूप मदत होणार आहे, म्हणजे या हप्त्याचा खूप असा फायदा होणार आहे. काही इकडं अतिवृष्टीमुळे या जमिनी या ओस झालेल्या आहे, म्हणजे पूर्ण इकडं सगळीकडं पाणीच पाणी असे भरलेलं आहे काही ठिकाणी अतिवृष्टीमुळे. त्यामुळे ह्या शेतकऱ्यांना या हप्त्याचा हा असा मोठा फायदा होणार आहे.
पण राज्य सरकारकडे लाडकी बहिणीमुळे हा मोठा खर्च असल्यामुळे इतर योजनांवर थोडा परिणाम पडत आहे. म्हणजे लाडकी बहीण ही सरकारची मोठी योजना आहे असे या GR मध्ये सांगितले आहे आणि सगळा पैसा या लाडकी बहीण योजनेवरच खर्च होत आहे. असं या खर्च होत असल्यामुळे शेतकऱ्यांना म्हणजे ज्या अनेक योजना आहेत, नमो शेतकरी असतील, PM किसान असतील, अजूनही बऱ्याच योजना आहेत, पोखरा 2, पोखरा 2.0, त्यानंतर ट्रॅक्टर खरेदीसाठी म्हणजे अशाच शेतकरी अवजारे खरेदीसाठी म्हणजे DBT म्हणजेच डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या वेबसाईटमुळे, या लाडकी बहिणीमुळे या डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर या योजना या थोड्या या मंदावल्या आहेत. तरीही शेतकरी यांना सातवा हप्ता लवकरच मिळेल अशी अपेक्षा आहे, अशी ही माहिती ही सूत्रांनी दिली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार कृषी विभागाने शेतकऱ्यांना विनंती केली आहे की त्यांनी आपले ॲग्रीस्टॅक कार्ड म्हणजेच शेतकरी ओळखपत्र हे काढून घ्यावे. म्हणजे याचा फायदा असा होणार आहे की यामध्ये तुम्हाला किती शेती आहे, तुमचं आधार कार्ड आणि मोबाईल नंबर या कार्डशी लिंक पाहिजे. त्यानंतर तुमच्याकडे हे का यासाठी सातबारा, तुमच्याकडे किती शेती आहे हे सगळं या ॲग्रीस्टॅक कार्डमध्ये हे साठवून ठेवलेला असतो हा डाटा. त्यानंतर या डाट्यामध्ये तुम्हाला कोणकोणत्या योजनांचा लाभ घेता येतो, म्हणजे त्या ॲग्रीस्टॅक कार्डमध्ये त्यामध्ये वेगवेगळ्या योजना आहेत, वेगवेगळ्या योजना असतील. त्यानंतर जे पण शेतकऱ्यांच्यासाठी ज्या माहिती येतात ते सगळ्या तुम्हाला डायरेक्ट तुमच्या मेसेज किंवा तुमच्या मोबाईल ॲपमध्ये या ॲग्रीस्टॅक कार्डमुळे हे तुम्हाला डायरेक्ट मिळू शकतात. कारण भविष्यामध्ये या कार्डशिवाय हे पैसेच मिळणं कठीण होणार आहेत. त्यामध्ये या GRमध्ये सरकारने सादर केलेले आहे की ते म्हणजे भविष्यात जर तुमच्याकडं ॲग्रीस्टॅक कार्ड नसेल तर या कार्डाशिवाय तुम्हाला म्हणजे तुमच्या अकाउंटवरचे पैसेसुद्धा काढता येणार नाही. म्हणजेच तुमचे PM किसान योजनेचे पैसे असतील, नमो शेतकरी पैसे असतील, त्यानंतर काही योजना तुम्ही ट्रॅक्टर खरेदी केला असेल यावरील सबसिडी असेल, त्यानंतर तुम्ही पोखरामधील काही योजनांचा फायदा घेतला असेल त्याचेसुद्धा पैसे हे याच खात्यावर जमा होणार आहेत. आणि त्यानंतर काही दिवसानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे ॲग्रीस्टॅक कार्ड काढणं खूप गरजेचं आहे. गरजेचं असल्यामुळे हे कार्ड कसं काढायचं, कशा पद्धतीने काढायचं हे आपण थोडक्यात जाणून घेऊया. तत्पूर्वी मी तुम्हाला या यादी ही जाहीर करणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा.
या व्हिडिओमध्ये सुद्धा ही यादी आलेली आहे. त्यामध्ये कोणकोणत्या शेतकऱ्यांचे नावं हे आलेले आहेत, तर त्यामध्ये आपल्याला 2 लाख शेतकऱ्यांची यादी आपल्याकडे आलेली आहे. तत्पूर्वी आपण एक हे ॲग्रीस्टॅक कार्ड काढण्यासाठी पात्रता काय पाहिजे आणि त्यासाठी कागदपत्र काय पाहिजे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया आणि अर्ज प्रक्रिया कशी पद्धतीने आहे हे सगळं आपण जाणून घेऊया आणि या कार्डचे काय काय फायदे आहेत एकदा पुन्हा एकदा जाणून घेऊया डिटेलमध्ये. यामध्ये आपल्याला अर्ज करण्याची पात्रता म्हणजेच अर्जदार हा एक शेतकरी असणे आवश्यक आहे. त्यानंतर त्याच्या नावावर ही शेतजमीन असणे आवश्यक आहे. त्यानंतर आधार कार्ड, पॅन कार्ड, बँक खाते व इतर ओळखपत्र सुद्धा असणे आवश्यक आहे. त्यानंतर अर्जदार हा शेतकरी गट किंवा वैयक्तिक शेतकरी यामध्ये दोन्ही अर्ज करू शकतात. त्यानंतर यासाठी आवश्यक कागदपत्र काय काय लागणार आहे हे खूप महत्त्वाचं आहे. यामध्ये आधार कार्ड, पॅन कार्ड, 7/12 जमिनीची कागदपत्रे, रहिवासी दाखला, पासपोर्ट साईज फोटो, त्यानंतर bank passbook, xerox, mobile number हे सगळं असणं आवश्यक आहे. यामध्ये पासबुक हे बँक पासबुक म्हणजे नॅशनलाइज बँकेचं असणं हे खूपच आवश्यक आहे किंवा जिल्हा मध्यवर्ती बँक याचंही असलं तरी चालून जाईल, पण या पतसंस्था असतील, या बाकीच्या बँका असतील, या सगळ्याचं चालणार नाही आहे. आणि यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपला मोबाईल नंबर हा आपल्या आधार कार्ड आणि आपल्या बँक पासबुकशी लिंक असणं खूप महत्त्वाचं आहे. व्हिडिओ स्किप करू नका, कारण आपल्या व्हिडिओच्या शेवटी आपण एक यादी जाहीर करणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्याला अर्ज कसा करायचा आहे ते आपण थोडक्यात जाणून घेऊया. यामध्ये आपल्याला जवळच्या राष्ट्रीयकृत बँकेत किंवा सहकारी बँकेत जायचं आहे, म्हणजेच SBI bank, Maharashtra bank of Maharashtra, bank of Baroda, SBI, central bank of India या अशा बँकेमध्ये जायचं आहे. त्यानंतर ॲग्रीस्टॅक कार्डसाठी एक अर्ज फॉर्म घ्यायचा आहे त्यांच्याकडून. अर्ज फॉर्ममध्ये माहिती भरून नाव, पत्ता, जमीन किती आहे, त्यानंतर आपले संपूर्ण जमिनीचे तपशील, त्यामध्ये शेतीचा प्रकार, कर्ज, बागायती आहे, कोरडवाहू आहे, हे सगळं आपल्याला त्यामध्ये फॉर्म फिल करून आवश्यक कागदपत्र जोडून हा फॉर्म बँकेत जमा करायचा आहे. बँकेकडून तुमचे कागदपत्र हे तपासले जातील. त्यानंतर कर्ज मर्यादा म्हणजेच लोन लिमिट तुमच्या शेतीच्या क्षेत्रफळावर, पिकांच्या आधारावर हे ठरली जाणार आहे. त्यानंतर मंजुरीनंतर तुम्हाला ॲग्रीस्टॅक कार्ड म्हणजेच किंवा KKC card सारखं हे कार्ड दिले जाईल. या कार्डचे फायदे हे शेतकऱ्यांना कमी व्याजदराने कर्ज उपलब्ध होत आहे. तात्काळ खरेदीसाठी बियाणे, खतं सुद्धा यासाठी वापरता येणार आहे. यामध्ये प्लस शेतकऱ्यांसाठी विमा संरक्षण सुद्धा मिळते, म्हणजेच पीक विमा किंवा शेतकरी विमा हे सुद्धा दोन्ही याचा फायदा हा शेतकऱ्यांना डायरेक्ट होतो. या डिजिटल काळ असल्यामुळे कुठेही जमिनी खरेदीसाठी हे सोपं होतं.
म्हणजे आपण समजा कुठं बाहेर आहे आणि हे कार्ड असल्यामुळे हे आपण कार्ड कोणाजवळही देऊन आपल्या शेतीसाठी लागणारी उपकरणं किंवा आपल्या शेतीसाठी लागणारा जेवढा कच्चा माल म्हणजेच खते असतील, बियाणं असतील, हे सगळं आपण या वेळेवर खरेदी करू शकतो आणि वेळेवर परतफेड केल्यास व्याजातही सूट मिळते. यामध्ये आपल्याला एक महत्त्वाची टीप ध्यानात ठेवायची आहे, ती म्हणजे आपण जर वेळेवर कर्ज परत नाही केलं तर आपलं व्याज हे वाढू शकतं, असा मुद्दा या ॲग्री कार्डवाल्याने सांगितला आहे. ॲग्री कार्ड हे जवळजवळ किसान क्रेडिट कार्ड सारखंच आहे आणि त्याच्यासारखंच काम करतं. अर्ज करताना बँक अधिकाऱ्यांशी अचूक माहिती घ्या. आपण लगेचच यादी जाहीर करणार आहोत, त्यामुळं व्हिडिओ हा एंडच्या टप्प्यात आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आता राज्यातील सर्व शेतकऱ्यांचे याकडेच लक्ष आहे की ते म्हणजे 9000 खरोखरच कधी मिळणार आहे आणि ते मिळतील की नाही अशी शंका ही व्यक्त केली जात आहे. आपल्याकडे ही यादीचा फोटो आलेला आहे, तुम्ही बघू शकता समोर. या जर आपल्या यादीत जर नाव असेल तर तुम्ही नक्की कमेंट करा. धन्यवाद. अशाच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला सुद्धा क्लिक करा.